Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला महानगरात विद्यार्थ्यांची पर्यावरण परिषद अनेक ठराव होणार पारित. अकोला अहिल्यादेवी महिला शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ अकोला यांच्या वतीने पर्यावरण जतन व व्यवस्थापन यावर विशेष भर देणारी राष्ट्रातील पहिली विद्यार्थ्यांची पर्यावरण परिषद महानगरात दिनांक एक मार्च रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये महानगरातील अनेक शाळांच्या विद्यार्थ्यांच्या वतीने पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून अनेक ठराव पारित करून ते अंमलबजावणीसाठी शासनाकडे पाठविण्यात येणार असल्याची माहिती दिनांक चोवीस सोमवारी मनुताई कन्या शाळेत संपन्न झालेल्या विद्यार्थ्यांच्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. या एकदिवसीय विद्यार्थी पर्यावरण परिषदेत महानगरातील बहुसंख्य शाळांची सहभागिता राहणार असून यात कचरा व्यवस्थापन, जैवविविधता संवर्धन, प्लास्टिकमुक्त समाज, तंत्रज्ञान यावर चर्चा करण्यात येऊन विद्यार्थी ठराव येणार आहेत. स्वच्छ आणि हरित अकोला हे ब्रीद घेऊन विद्यार्थी पर्यावरण जनजागरण या दृष्टीने करणार आहेत. मंडळाच्या वतीने गत जानेवारी महिन्यात बत्तीस शाळांमध्ये वस्तुनिष्ठ प्रश्नांची परीक्षा आयोजित करण्यात येऊन त्यात पाच हजार एकशे तेरा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तसेच लेखी परीक्षा, पोस्टर स्पर्धा, मॉडेल स्पर्धा स्थानीय अमृत कलश विद्यालय व रेणुका मराठी प्राथमिक शाळा, ज्ञानदर्पण इंग्रजी शाळेमध्ये घेण्यात आल्या होत्या. महानगरीतील पर्यावरण स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी नागरिकांनी पर्यावरणाचा दृष्टिकोन बाळगून सहकार्य करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. या परिषदेच्या उद्घाटनाप्रसंगी जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर, जिल्हाधिकारी अजित कुंभार, शिक्षणाधिकारी समवेत अन्य मान्यवरांना निमंत्रित करण्यात आले असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. यावेळी उपस्थित school of scholar, Prabhat kids, Bal Shivaji jubilee English high school, Kumbhari Kothari convent, R D G public school, Dnyandarpan शाळा, खंडेलवाल ज्ञान मंदिर, मनुताई कन्या शाळा आदी शाळेतील विद्यार्थ्यांनी आपापल्या प्रस्तावाची रूपरेखा मांडून पर्यावरण हासाची माहिती दिली. या पत्रकार परिषदेत यावेळी संस्थेच्या पल्लवी कुलकर्णी यांनी या आगळ्यावेगळ्या उपक्रमाची माहिती दिली. पत्रकार परिषदेत विविध शाळेच्या शिक्षिका संगीता सोनोने, नीता इंगळे, प्रियंका दिवटे, जयश्री कुलकर्णी, नरेश राठी, नितीन गौरे, संगीता देशमुख, प्राजक्ता राठोड, प्रीती अहिर, स्वाती चोपडे समवेत पालक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
नमस्कार. अकोला नगरीमध्ये एक मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूला जे नियोजन भवन आहे त्याच्यामध्ये पर्यावरण परिषदेचे आयोजन केलेले आहे. अकरा ते पाच ही वेळ असणार आहे. या पर्यावरण परिषदेमध्ये जे पर्यावरणाच्या संबंधित असणाऱ्या सर्व समस्यांच्या संदर्भात एकूण पंधरा शाळांमधून पंधरा प्रस्ताव हे त्या पर्यावरण परिषदेमध्ये विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सादर होणार आहे. एकूण दीडशे विद्यार्थी या पर्यावरण परिषदेच्या जो प्रस्ताव ठेवायचा आहे त्या प्रस्तावामध्ये सहभागी होणार आहे. कोणी अनुमोदक असेल, कोणी सूचक असेल, तर कोणी चर्चा करणार असणार आहे. तर या पर्यावरण परिषदेकरता आपल्या अकोला जिल्ह्याचे जे पालक मा माननीय पालकमंत्री यांना सुद्धा आमंत्रित करण्यात आलेलं आहे. याला ह्या परिषदेकरता अकोला जिल्ह्यातले जे अधिकारी वर्ग आहे त्या अधिकारी वर्गांची सुद्धा मधला जो सत्र, विद्यार्थ्यांचं जे सत्र असणार आहे त्या सत्राला उपस्थिती लाभणार आहे. तरी अकोला जिल्ह्यातील सर्व शाळांचे संचालक असतील, मुख्याध्यापक असतील आणि त्या शाळांमधले जे विद्यार्थी असतील त्या सर्व सर्वच जणांना या पर्यावरण परिषदेकरता आम्ही आमंत्रित करत आहोत. मी पल्लवी संजय कुलकर्णी, नवीन केदारनगर, अहिल्यादेवी महिला शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, अकोला. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.